नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
देशाचे माजी केंद्रीय मंत्री माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या 12 डिसेंबर रोजी वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश ट्रेड युनियन फेडरेशनच्या वतीने महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस ट्रेड युनियन फेडरेशनचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव खटकाळे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष महेश गादेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 7 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यापूर्वी गरजूंना चादर, टॉवेल, बेडशीट व धान्य वाटप तसेच सर्व रोग निदान शिबिर आणि इतर कार्यक्रम घेण्यात आले.
माननीय माजी केंद्रीय मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे 12 डिसेंबर रोजी वाढदिवस होतं. राष्ट्रवादी कामगार सेल महाराष्ट्र प्रदेश ट्रेड युनियन फेडरेशनच्या वतीने माननीय प्रदेश कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष माननीय महेश गादेकर यांच्या मार्गदर्शनाखाली 7 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या अगोदर गरिबांना चादर वाटप, बेडशीट वाटप, टॉवेल वाटप, धान्य वाटप, सर्वरोग निदान शिबिर आदी कार्यक्रम राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने करण्यात आले. आज 20 तारीख, 20 डिसेंबर रोजी शनेश्वर मंदिर या ठिकाणी अन्नदान करून माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवसाचा आम्ही समारोप करीत आहोत. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी बुधाराम, नरसिंग संगा, सतीश गोरंटला, विष्णू गुंडेटी, अंबिका गादास, शारदा गुंडेटी, सोमनाथ कनकी आदींनी परिश्रम घेतले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.